मी काही नेता नव्हे, मी काही भाषण द्यायला मला काही समजत नाही, मी कधी भाषण दिलेलं नाही आहे, पण सर्वसामान्य माणसांचे काय हाल असतात ना ते मी जवळून पाहिलेले आहेत. कारण मी एक एका चाळीमध्ये राहणारा माणूस आहे. गेल्या चार पिढ्या आम्ही राहतोय. प्रथम पागडी एकता संघ, पागडी एकता संघ स्थापन करताना सुरुवात गिरगावातून झाली आणि त्याचं एक पहिलं ब्रीदवाक्य ठरलं. ब्रीदवाक्य हे तुमच्या समोर आहे. काय कायदे कागदावर नको, खोटे आश्वासन नको, राजकारण नको, आम्हाला हक्काचं घर पाहिजे. खरं ही टॅगलाईन आहे ना, ही फार सुंदर आहे. हे सगळं क्रेडिट जातं मुकेश सरांना आणि विनिता राणे मॅडमना. आणि ही टॅगलाईन बघताना असं वाटतंय की इथून काहीतरी चांगली चळवळ सुरू होईल आणि इथे सर्वसामान्य माणसाला जे तुच्छ मानलं जातं, सरकार काय म्हणा, म्हाडा प्रशासन काय म्हणा किंवा कोणी, आणि अक्षरशः त्याला म्हणजे झोपडपट्टींना सांगितलं साहेबांनी, झोपडपट्टींना घरं मिळतात, पण आपण टॅक्स पेवर आपल्याला घर मिळत नाही. पण त्यासाठी आपण काही प्रयत्न करतोय. खरंच तुम्हाला एक माझी विनंती आहे की सर्वांनी या ग्रुपला जॉईन तर व्हाच आणि आजूबाजूच्या ज्या इमारती आहेत त्यांना त्याच्यामध्ये आपल्याला साम समाविष्ट करून घ्या, जेणेकरून आपलं तेरा हजार आठशे इमारती या मुंबई शहरामध्ये आहेत. या मुंबई शहरामध्ये आत्ता आम्ही फक्त नऊशे लोक जॉईन झालेलो आहेत. मला असं वाटतं प्रत्येक इमारतीमध्ये जरी दोन दोन रहिवासी जरी आपल्याला मिळाले तर आपण नक्कीच पंचवीस ते तीस हजाराचा टप्पा गाठू शकतो आणि आपलं उद्दिष्ट काय आहे ना ते साध्य करू शकतो. या संदर्भात बाकी सगळे मान्यवर बोलतीलच. मला जसं मटकर साहेबांनी सांगितलं, शंभर पट भाडं म्हणजे काय? शंभर पट भाडं म्हणजे आपल्या हक्काचं घर मिळवण्यासाठी एक मुरली देवरा यांनी कायदा आणला होता एकोणीसशे शहात्तरला आणि त्या कायद्यानुसार त्याला मान्यताही मिळाली महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडनं आणि म्हाडाने त्याला एकोणीसशे शहात्तरला होऊन एकोणीसशे शहाऐंशीला तो इम्प्लिमेंट झाला. बघा, शहात्तर ते शहाऐंशी म्हणजे दहा वर्ष लागली आणि ही दहा वर्ष झाल्यानंतर बऱ्याचशा मुंबई शहरातील शंभर भाडे म्हणजे काय हे तुम्हाला पहिले पहिले सांगतो. शंभर भाडे म्हणजे आपण जे मालकाला मूळ भाडं देतो टॅक्स नव्हे, म्हणजे जसं तुमच्याकडे असेल शंभर रुपये भाडं असेल तर त्याला मूळ जा भाडं जातं पंचवीस रुपये तीस रुपये जे काय असेल ते, त्याच्या शंभर पट भाडं म्हणजे तुम्ही विचार करा शंभर पट भाडं म्हणजे तीन तीनशे असेल तर तीन हजार रुपयात आपल्याला मालकी हक्क मिळणार. कोणाचा? जागेचा. इमारती जी उभी आहे त्याच्या जागेचा मालकी हक्क मिळणार. त्यावेळेला ही प्रोव्हिजन केली. त्यावेळेला जवळजवळ पाचशे लोकांनी मुंबई शहरातल्या लोकांनी त्यामुळे अर्ज केले.
दुर्दैवाची एक बाब म्हणजे की फक्त बावन्न लोकांचं त्यामध्ये म्हणजे कायदा पास होऊन ते लोक मालकी हक्क प्रस्थापित केला त्यांनी. परंतु जेव्हा मालकांच्या लक्षात आलं की अरे हे आपलं कवडी लावून कवडी मोलाने आपली जागा जाते तर ह्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. मग सगळे बघा आपण एकत्र होऊ शकत नाही कारण आपल्याला कायद्याचं ज्ञान नव्हतं. त्या लोकांनी चांगले चांगले मोठमोठे वकील केले, सॉरी सर, वकील केले आणि स्वतः एक लोकांच्या विरोधात शंभर भाडेकरू आहे त्यांच्या विरोधात एक मालक कोर्टात गेला. कोर्टामध्ये त्यांनी असोसिएशन स्थापन केली आणि त्यांनी कायद्याला स्टे आणला. स्टे आणला म्हणजे काय, आमची जागा आम्हाला पाहिजे, शंभर भाडे म्हणजे फार कमी आहे. मग त्यांनी काय केलं, शहाऐंशी ते ब्याण्णव फक्त पाचशे सोसायट्या झाल्या, म्हणजे सहकारी संस्था झाल्या ज्या नियोजित मोडल्या जातात. आणि त्याच्यानंतर फक्त बावन्न सोसायट्यांना मान्यता मिळाली आणि ब्याण्णवला ती केस चालू झाली. ब्याण्णवला बघा स्मॉल कॉजमध्ये आपली एक सिस्टम आहे, स्मॉल कॉज, नंतर हायकोर्ट, नंतर मग सुप्रीम कोर्ट. स्मॉल कॉज आणि हायकोर्टमध्ये मालक असोसिएशन हरली केस. एवढंही असूनही त्यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली. कोणाच्या विरोधात? हा कायदा कोणी कोण आणला? महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि म्हाडाने. त्यांच्या विरोधात हे लोक सुप्रीम कोर्टात गेले. सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर शेवटी काय असतं, सुप्रीम कोर्ट ज्यावेळेला येतं त्यावेळेला संपूर्ण मुंबईचा विचार केला जात नाही, अख्ख्या देशाचा विचार केला जातो. मग इथे ज्या उपकर प्राप्त इमारती भाडे लोक भाड्याने लोक राहत आहेत त्यांच्यासाठी हा कायदा पास केला जाणार. मग सुप्रीम कोर्टाने असं ठरवलं, ठीक आहे, खाली दोन कोर्टाने जी मान्यता दिली त्याची आम्हाला मान्यता आहे, याबद्दल काही डाऊट नाही, फक्त सदर कायदा हा तीन खंडपीठाकडे गेला पाहिजे. आता तीन खंडपीठाकडे हा कायदा पारित गेल्यानंतर तीन खंडपीठालाही वाटलं, अरे हा आम्ही कसा निकाल द्यायचा, हा तर अख्ख्या संपूर्ण देशात होणार आहे इम्प्लिमेंटेशन. मग तीन, नंतर पाच, नंतर सात आणि आता तो नऊ खंडपीठाकडे दोन हजार दोन साली गेला. म्हणजे ब्याण्णव ते दोन हजार दोन, म्हणजे विचार करा परत दहा वर्ष लागली. आणि दोन हजार दोनला गेल्यानंतर बघा त्याच्यावर कोणतीही सुनावणी झाली नाही. वाईट काय वाटतं, का सुनावणी झाली नाही माहिती आहे का? कारण जर शंभर भाड्यामध्ये जर हे लोक मालक झाले तर मग डेव्हलपर डेव्हलप कसे करणार, आमची पोटं कशी भरणार. मग त्यासाठी त्यांनी काय केलं, त्या कायद्याला काहीच म्हणजे ग्रोथ दिली नाही आणि त्या कायद्याला त्यांनी टांगतीवर ठेवलं ना तसं, म्हणजे वकिलांच्या भाषेत तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख असं त्यांनी केलं. पण एक त्यातल्यात एक चांगली गोष्ट म्हणजे वासुदेव चंद्रचूड चीफ जस्टिस, त्यांनी स्वतः मुंबईत राहत होते, त्यामुळे त्यांना माहिती आहे की सर्वसामान्य माणूस काय हालाकीचं जीवन जगतोय आणि त्याची त्यांना काळजी होती. म्हणून त्यांनी गेल्या वर्षी एप्रिलला बावीस ते सत्तावीसला त्याचं स्टेशन घेतलं. सात दिवस त्याच्यावर चर्चा झाली.
चर्चा झाली. परंतु जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तीन पाच सात पर्यंत जी खंडपीठ होती ना, त्यांनी मालक फार हुशार, हा कायदा डायव्हर्ट करण्यासाठी थर्टी नाईन बी आणला, थर्टी वन सी आणला. त्याच्यामध्ये कायदे आहेत की काही बी पी डीच्या जागा आहेत, म्हणजे आम्ही कसं करणार, हे कसं करणार, मग त्यांनी ते कसं माहिती बायपास करायचं आहे ना, मग कसं तरी काय तर तिथे एप्रिलला त्यांनी असं सांगितलं, पहिलं खंड तीन खंडपीठाने कोणताही निर्णय न देता त्यांनी पाच खंडपीठाकडे पाठवलं आणि तीन खंडपीठाकडे त्यांनी परत नऊ खंडपीठा म्हणजे त्यांनी चीफ जस्टिसनी रिप्लाय दिला की तीन खंडपीठाने त्याचा निर्णय करावा. थर्टी नाईन बी म्हणजे काय, थर्टी वन सी म्हणजे काय, आणि मग उपकर प्राप्त इमारती म्हणजे काय, मग त्याच्यावर कसा निर्णय घ्यायचा, तो पहिला त्यांनी निर्णय द्यावा ना, त्याच्यानंतर आम्ही देऊ. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक त्याच्यामध्ये एक क्लॉज टाकला, यामध्ये ज्या महाराष्ट्र सरकारने हा कायदा आणला, ज्या म्हाडाच्या माध्यमातून आणला, तो कायदा अजूनपर्यंत बघा महाराष्ट्र सरकार किती सरकार येऊन गेले त्याच्यानंतर कोणीही काहीही केलं नाही. कोणीही म्हणजे कोणीही काय, कारण कोणालाही काही पडलेलं नाही आहे. दोन हजार चोवीसला चीफ जस्टिसनी सांगितलं की याचं पहिलं तीन खंडपीठाकडे जे काय आहे ते करा, त्याच्यानंतर आपण निर्णय घेऊ. त्याच्यानंतर रिटायर झाले तो गोष्ट वेगळी. मला असं म्हणायचं आहे की हा कायदा आणतात, सगळं करतात, पण ह्याला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आतापर्यंत वेळ का काढला? कारण का त्यांना माहिती आहे उपकर प्राप्त इमारतीमधले लोक एकत्र येणार नाहीत, एकत्र येणार नाहीत आणि त्यांचं काही भलं होणार नाही. झोपडपट्टीवाले लोक ते मोर्चा काढणार, रस्ता बंद करणार, त्यांच्यासाठी कायदा, त्यांच्यासाठी सगळं काय दिलं आहे. पण उपकर प्राप्त इमारतीमधले सगळे लोक सुशेगात, आमच्या कोकणी भाषेत आरामशीर होईल, करेल, बघू, मिळेल, पण कोणी काहीही करत नाही. त्याचंच वाईट वाटतं. म्हणून त्यासाठी खरं तर ही आम्ही एक संघटना उभी केलेली आहे, त्याचा तुम तुमच्याकडून खरं तर पाठिंबा पाहिजे आणि आम्ही जो निर्णय देणार आहोत ना, त्या घेणार आहोत, त्याला तुमचं सपोर्ट आम्हाला तुमचा पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आता मी तुम्हाला सांगेन, चीफ जस्टिसने महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि बघा एक वर्ष झाले, चौदा महिने झाले, अजूनपर्यंत पार्टी केल्या पण त्याच्यावर साधा वकीलही दिलेला नाही महाराष्ट्र गव्हर्नमेंट. म्हणजे किती शोकांतिका आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटसाठी, म्हाडा दोघांनाही पार्टी करून काहीही वकिलांना म्हणजे तो कायदा राहू दे तसा. आणि मग त्यांनी नवीन खूळ आणलं, seventy nine A seventy nine B, राष्ट्रपतींनी साईन केलं, आमदारांनी ते सभेमध्ये सांगितलं कायदा आणा, पंचवीस टक्के मालकाला द्या, पंधरा टक्के असेलेबलला द्या, सेवन्टी नाईन ए आणा, सेवन्टी नाईन. मला म्हणायचं आहे हा कायदा त्यांनी काढला कारण बायपास करायचा आहे. कोणी बायपास केलं?
राष्ट्रपतीच्या हुकुमाला आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने, महाराष्ट्राने, म्हाडाने बायपास केलाय, त्याच्यासाठी हा कायदा आणला. त्याच्यात त्या कायद्यामध्ये काही प्रोव्हिजन्स आहेत, ते तुम्ही सर्वांनी घ्यायची आहे. कारण दादर विभागात आमची गिरगावकरांनी बरेचसे काल घेतलेली आहे. तर तुम्ही दादर, लालबाग, परळ, डोंग, तुमचं वरळी इथून तुम्ही प्रत्येकाने आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर हा ग्रुपचा मॅप हे टाका. एक तुम्हाला हे दिलेलं आहे, भिंतीवर लावलेलं आहे, त्याच्यात तुम्ही जॉईन करून द्या. म्हणजे आपला जो संघ आहे तो एक, दोन आणि तीन म्हणजे हजार हजारचा स्लॅब तयार करणार आहोत. असे कमीत कमी आठ पाच तरी हजार झाले पाहिजे, मग आपलं पुढचं कार्यक्रम चांगलं करता येईल आणि आम्हालाही बरं वाटेल की आम्ही तुमच्यासाठी काहीतरी करू शकलो. याच्यामध्ये कोणताही स्वार्थ नाही आहे. आम्ही स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून घालतोय हे सांगायला काय नाही. आम्ही कोणतेही म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे बारीक सारीक खर्च भरपूर असतो, पण आम्ही कोणाला मागितला नाही किंवा मागणारही नाही आहोत. पण आम्ही आमच्या खिशातले पैसे घालून आम्ही हे तुमच्यासाठी आलो आहे आणि याच्यात वैयक्तिक फायदा काहीही नाही. भविष्यात तुम्हाला कळेल आम्ही कुठे आहोत आणि याची नांदी झालेली आहे. ही नांदी कशी सक्सेसफुल होईल ही ही खरी तुमच्या हातात आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.